नमस्कार बंधू भगिनी, विद्यार्थी मित्रांनो, समस्त ग्रामस्थ. प्रत्येक वेळेस जर तुम्ही अनुभवलं असेल की कोणतंही असेल, काही ठिकाणी अपघात असेल, विविध कार्यक्रम असतील, तर त्यावेळेस S9 ही आवर्जून त्या ठिकाणी पोचलेली असते. आजपर्यंत कदाचित काही गोष्टी आम्हालासुद्धा माहीत नसतात, परंतु आमचे प्रतिनिधी कैलास शिंदे असतील, त्यानंतर S9चे चिखलोळ, शेंदुर्णे, नाळं आणि जवळपास चाळीसगाव फाटा पूर्ण तालुक्यातील परिसर की ज्यांनी पिंजून काढला आहे, असे S9चे संपादक गणेश शिंदे हे आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित असतात की अगदी विदिन रात्री 12 वाजता जरी घटना घडली असेल तर तुम्हाला सकाळी उठताच S9ची बातमी ही इतरांपेक्षा लवकर पडलेली असते. इवन एवढं लक्षात नाही की इंडियन एक्सप्रेस वगैरे असे टाइम्स ऑफ इंडियाला कळणार नाही, पण तेवढी माहिती आमची मालेगाव तालुक्यातील S9द्वारा मिळत असते. तर त्या संपूर्ण चॅनलचं, त्यांच्या सर्व स्टाफचं मी आवर्जून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना भावी वाटचाली शुभेच्छा देतो. असंच कार्य त्यांच्याकडनं होत राहो ही मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.